नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या ठळक बातम्या. पंजाबमध्ये शेतकऱ्यांचा बंद, डल्लेवाल्यांची प्रकृती नाजूक, बाजारपेठा कडोकट बंदोबस्त, वाहतुकीवरही परिणाम. पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी किमान हमीभावासह इतर मागण्यांसाठी पुकारलेल्या बंदामुळे राज्यात जनजीवन विस्कळीत. या दरम्यान बहुतांश प्रमुख मार्गावर वाहतुकींना परिणाम झाला आहे, तर बाजारपेठा कडोकट बंद करण्यात आलेल्या आहेत. सकाळी 7 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत या बंदाचे आवाहन करण्यात आलेले आहे. कर्जबाजारीपणामुळे एका शेतकऱ्याची आत्महत्या. कर्जबाजारीपणाला कंटाळून उत्तर प्रदेशमधील कामगारांनी फर्निचर वर्कशॉपमध्ये गळफास घेऊन केली आत्महत्या. दुधाला अनुदान मिळाले आणि सरकार अनुदानात न्हालं. लिटरला किती अनुदान मिळालं? शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. 7876 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. आष्टी तालुक्यातील सर्वाधिक शेतकरी यामध्ये पात्र. लिटरला किती मिळणार अनुदान? गाई दुधासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येत आहे. यानंतर वाढ करण्यात आली असून त्यानुसार 1 ऑक्टोबरपासून प्रति लिटर 7 रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळेना. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान जाहीर केले, मात्र अद्यापही अनुदान वर्ग करण्यात आलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ अनुदान रक्कम वर्ग करावी, अशी मागणी सेलू तालुक्यातून शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी, नुकसान भरपाई द्या, तालुका शेतकरी सुकाणू समितीची मागणी. तालुक्यातील अतिवृष्टीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना खात्यात तत्काळ भरपाई जमा करावी, अतिवृष्टीग्रस्तांना कर्जमाफी करावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल, अशा आश्वासनाचे निवेदन शेतकऱ्यांनी सुकाणू समितीचे तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना दिले. शेतकऱ्यांसाठी सरते वर्ष ठरले बॅड इयर. शेतकऱ्यांचे प्रमुख पीक असलेल्या सोयाबीन हंगाम सुरू होऊन 3 महिन्यापेक्षा जास्त काळ झाला आहे. मध्यंतरी 4200 रुपयात सोयाबीनचा दर गेला होता. कापसाला खाजगी बाजारपेठेत 7000 ते 7100 दर मिळत आहे. सरत्या वर्षात बाजारपेठेत भाव न मिळाल्याने सोयाबीन, तूर आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडण्याची स्थिती जाणवत आहे. महिन्याभरापूर्वी तुरीला प्रति क्विंटल 9500 रुपये भाव होता, असं येथे शेतकऱ्यांनी सांगण्यात येत आहे. पैसे देणार पीक विमा जवस, तरीही उत्पादन घेण्याकडे शेतकरी फिरतोय पाठ. 3 लाख हेक्टर क्षेत्र कृषी विभागाकडून प्रस्तावित, 93% पेरणी झाली पूर्ण. गळीत धान्यामध्ये शेतकऱ्यांची पाठ. खरीपातील कापूस उपटून हरभऱ्याची पेरणी. यंदा रबीचे क्षेत्र जिल्ह्यातील वाढल्याने दिसून येत आहे. दरवर्षी जवळपास 2.5 लाख हेक्टर क्षेत्रात शेतकरी हरभरा, ज्वारी, गहू, सूर्यफूल त्यासह ऊस पीक घेतात. मात्र यंदा खरीप हंगामात कापूस पिकाने शेतकऱ्यांना मोठा फटका. ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय.